आता अंजली दमानिया नेमक्या काय आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आर टी आयच्या म्हणजे माहितीचे अधिकार टाकणे आणि त्या माध्यमातून आपला कारभार चालवणे. सकाळी ट्विट केलं होतं किंवा त्यांची बातमी पाहिली होती की जनतेने कमावलेल्या कष्टाचा पैसा हा शब्द कोणाच्या तोंडी शोभतो? जो कष्ट करतो, घाम गाळतो, जो शेतीत जातो, जो सकाळपासून सायंकाळपर्यंत आपल्या प्रपंचाकरता दोन पैसे जुळवतो, अशा व्यक्तीकरता ठीक आहे. अंजली दमानिया यांची अशी कोणती फॅक्टरी आहे? एवढी मोहमाया त्यांनी कुठून जमवलेली आहे? शेवटी तुमच्या तुमची ओळख फक्त प्रसिद्धी बहादर आणि आर टी आय कार्यकर्ता एवढीच आहे. फक्त आता तुम्ही पण कोणाची सुपारी घेतली आहे का?
रिचार्जवर चालणाऱ्या बाई म्हणून ज्यांची महाराष्ट्रात ओळख आहे त्या अंजली दमानियाला मी खुलं आव्हान देतो, सतरा तारखेला तुम्ही सांगाल त्या प्लॅटफॉर्मवरती मी तुमच्यासोबत चर्चेला तयार आहे. तुमच्या ज्या परदेशवाऱ्या होत आहेत त्याचे स्पॉन्सर, तुमचं जे उत्पन्नाचं स्रोत आहे तेही आपण घेऊ. अजितदादाशी नंतर भिडू, आधी आमच्याशी तुम्ही.
अजित पवार यांचे जे चिल्ले पिल्ले मी ज्यांना म्हणते राम आणि श्याम, म्हणजे सुरज चव्हाण आणि अमोल मिटकरी यांनी अतिशय खालच्या दर्जाच्या माझ्यावर, म्हणजे त्याला टीका नाही म्हणतायत, ती भाषाच मुळात अतिशय गलिच्छ भाषा होती. आणि त्याच्या विरोधात मी असं म्हटलं होतं की मी आत्ता लंडनला आहे आणि सतरा तारखेला मी येऊन तुम्हाला सडेतोड ह्याच्यावर उत्तर देते. तर आम्ही कोण आहोत याचं थोडं बॅकग्राऊंड, आणि खरंच महाराष्ट्राला पण कदाचित माहीत नसेल तर मला हे बॅकग्राऊंडसुद्धा द्यायचं आहे, माझ्या उत्पन्नाचे स्रोत द्यायचे आहेत, मी कुठे कुठे गेले आणि किती वेळा गेलेत हेही आज मांडायचे आहेत, माझे पासपोर्ट द्यायचे आहेत, I T आर्स द्यायचे आहेत, सगळं द्यायचं आहे. आणि मला एक विनंती करायची आहे की हे सगळं महाराष्ट्रातल्या प्रत्येक नेत्याकडनं खरं आज लोकांनी मागितलं पाहिजे, कारण आज तुमच्या कराचे पैसे हे नेते दोन्ही हाताने उधळतायत. आणि ते करण्याआधी आता माझ्यापासून सुरुवात करते मी. मी कोण आहे? तर मी एका महाराष्ट्रीयन घरात जन्म झाला, गुजराती घरात लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर माझी काय संसार होता तर माझे सासरे टेक्स्टाईल इंजिनियर होते, फेडरेशनचे एम डी होते. माझ्या सासूबाई ज्या शहाऐंशी वर्षाच्या आहेत त्या तेव्हाच्या काळच्या सेंट झेवियर्स कॉलेजच्या ग्रॅज्युएट आहेत. माझे मिस्टर आता ते काय आहेत ते मी मुद्दाम दाखवते. त्याच्या आधी या दोन माझ्या, हा माझा डिप्लोमा इन मेडिकल टेक्नॉलॉजी, हे माझं fellowship certificate in medical technology, माझं सांताक्रूज ईस्ट येथे पंचवीस वर्ष डायग्नॉस्टिक सेंटर होतं आणि त्या डायग्नॉस्टिक सेंटरमध्ये दुनियेतले सगळ्या टेस्ट आम्ही करायचो, म्हणजे stress test, two D echocardiography, three D Doppler, sonography, digital X-ray, pathology, E E G, E C G, B M D सगळं करायचो. पंचवीस वर्ष माझी प्रॅक्टिस होती, जी दोन हजार पंधरामध्ये मी बंद केली, कारण दोन हजार अकरापासून मी जेव्हा इंडिया अगेन्स्ट करप्शनमध्ये आधी आले, मग आम आदमी पक्षात आले, त्यानंतर माझ्याकडे वेळ नसायचा, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक मला भेटायला यायची, भ्रष्टाचाराचे सगळे केलेले कारनामे घेऊन यायची. म्हणून दोन हजार पंधरामध्ये मी माझी चांगली चाललेली प्रॅक्टिस बंद केली. तोपर्यंत माझं डायग्नॉस्टिक सेंटर होतं सांताक्रूज ईस्टमध्ये. आता माझे मिस्टर काय करायचे, माझे मिस्टर त्यांच्या टोटल क्वालिफाईड चार डिग्रीज आहेत आणि पाचवी डिग्री फक्त एका छोट्या याच्यासाठी त्यांनी शेवटची एक्झाम दिली नाही. तर ते काय काय डिग्रीज आहेत, हे त्यांच्या सी एचं पार्सिंग सर्टिफिकेट, हे चार्टर्ड अकाउंटंट आहेत, कॉस्ट अकाउंटंट आहेत, कंपनी सेक्रेटरी आहेत आणि सी एच्या एक्झामला हे त्यांचं मार्कशीट आहे. आणि सी एच्या परीक्षेत लोक जेमतेम पास होतात, दोन दोन तीन तीन अटेम्प्ट नंतर पास होतात. माझे मिस्टर या सी एच्या एक्झामला अख्ख्या देशभरात बत्तीसावे आले होते, बत्तीसावे. आणि हे रँक होल्डर असल्यामुळे टॉप पन्नास कंपन्यातनं ते पास झाल्या झाल्या त्यांना तिथल्या तिथे जॉब ऑफर होत्या टॉप फिफ्टी कंपनीजमधनं. आणि त्यानंतर त्यांनी जी कंपनी आधी जार्डिन फ्लेमिंगमध्ये होते, मग एच एस बी सीमध्ये होते, त्यानंतर एम केमध्ये होते आणि आता जे एम फायनान्शियलचे एम डी आणि सी ई ओ आहेत. हे तुम्हाला त्यांच्या शिक्षणाबद्दलचे डिटेल्स. ते काही दहावी पास अर्थमंत्री नाही आहेत जसे आपले महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत. हे दोन हजार चौदा साली आम्ही जे ॲफिडेव्हिट दिलं होतं इलेक्शन कमिशनमध्ये, तर ते ॲफिडेव्हिटची कॉपी आहे. तेव्हाच्या काळी दोन हजार चौदा म्हणजे दहा वर्षापूर्वी आम्ही एक कोटी पाच लाखाचं इन्कम तेव्हा दाखवलं होतं. आणि दाखवलं होतं म्हणजे आमच्याकडे येणारा पैसा सगळा कटकूट करूनच येतो, कर भरूनच येतो, म्हणून आमच्याकडे असलेला तेव्हाचा एक कोटी हा इन्कम आमचा वार्षिक उत्पन्न होतो. आता हे माझं आत्ताचं कम्प्युटेड स्टेटमेंट आहे. ह्याच्यात या वर्षीचा कर जो मी आणि माझ्या मिस्टरांनी भरला तो दोन कोटी एक मिनिट टॅक्स भरला दोन कोटी चार लाख आठ हजार चारशे एक्कावन्न रुपये हा आम्ही भरलेला कर, म्हणजे इन्कम, त्यातनं कर वजा जाता आमचं महिन्याचं इन्कम जवळजवळ तीस लाख रुपये आहे, तीस लाख रुपये. आणि जर मला कोणी विचारलं तुमच्या इन्कमचं स्रोत काय, तर हे आहे आमच्या इन्कमचं स्रोत. हे काय मी नुसतं वर्बली म्हणत नाही आहे.
हे आहे माझे I T R return वीस एकवीस, वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस आणि हे चोवीस पंचवीस आत्ताचे भरलेले, ज्याच्यात कोणीही बघू शकतं चार कोटी दोन कोटी चार लाख आणि आठ हजार रुपये आम्ही इन्कम टॅक्स भरलाय. आता या सगळ्या विद्वान सुरज चव्हाणांसाठी मुद्दाम सांगायचं म्हणजे हे मी आता बजेटमधनं, युनियन बजेट जे झालं त्याच्यामधनं जितक्या लोकांनी महाराष्ट्रातनं इन्कम टॅक्स भरलाय, ज्याच्यात आपण ज्याला डायरेक्ट टॅक्सेस म्हणतो, ते सत्तावीस हजार कोटी रुपये महाराष्ट्रातनं कर वसुली होऊन तिकडे जमा झाले होते. फक्त डायरेक्ट टॅक्सेस. त्या सत्तावीस कोटीमधला दोन कोटी रुपये मी आणि माझे मिस्टर भरतात. कळला माझा आमचा इन्कमचा स्रोत? आता तुम्हाला जे पाहिजे माहिती पाहिजे होती, हा आहे माझ्या मिस्टरांचा पासपोर्ट. हे पाच पासपोर्ट आहेत, नाव एकच आहे, पाच वेगवेगळे नाहीत केलेले, त्याच्यानंतरचे वेगवेगळे सगळे फक्त अटॅच का ठेवले आहेत, कारण त्याची पेजेस संपली, इतक्या ठिकाणी आम्ही जाऊन आलो म्हणून तो जम्बो साईज पासपोर्ट आता माझ्या मिस्टरांचा केलाय. हा त्यांचा आहे आणि हा माझा आहे. हे चार आहेत माझे, चार वेळा वेळा बनवावे लागलेत कारण इतक्या ठिकाणी आम्ही फिरलोय, त्याची पानं संपली म्हणून. आता आम्ही किती ठिकाणी गेलोय याचा त्यांना प्रश्न पडतो. त्यांनी बोलता बोलता काय म्हणाले की दोन ठिकाणी त्यांना वर्षातनं जायला जमतं कसं. या वर्षी मी बारा महिन्यात दहा इंटरनॅशनल ट्रिप केल्या आहेत आणि इथे गेलो ते वेगळं. आणि आम्ही आता का जातोय, कारण आम्हाला असं वाटतं आमची फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी संपली आहे, लढण्यात अर्थ नाही आहे, भ्रष्टाचाराविरुद्धच्या लढ्याला अर्थ नाही आहे, कारण तेच सगळी माणसं राजकारणातली, मग ते अजित पवार असो, खडसे असो, भुजबळ असो, ज्यांच्या विरुद्ध आम्ही वेड्यासारखं लढलो ते पुन्हा आता राजकारणात आले आहेत आणि माझ्यासारख्यांना लढून उपयोग नाही असं जे वाटायला लागलंय, म्हणून आता मी लढणं कमी केलंय. पण काय होतं, प्रत्येक वेळेस हे जेव्हा जेव्हा त्यांचं जे बडबड सुरू होते ना, आता जी जनसंवाद यात्रा, काय जनसन्मान यात्रा, ती जेव्हा सुरू झाली आणि त्या पिंक मोठ्या मोठ्या गुलाबी बसेस बघितल्या, त्यांची गुलाबी जॅकेट्स बघते, माझ्या मनात हा नेहमी प्रश्न पडतो, हा पैसा येतो कुठून? जसा अजित पवार गट जेव्हा वेगळा झाला, त्यांनी त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना खैराती खिरापतीसारख्या ज्या गाड्या वाटल्या, त्या चाळीस गाड्या आल्या कुठून? कोणाचा पैसा येतो? आणि तो पक्षाचा असू शकत नाही, कारण पक्षाकडे त्यांनी तेव्हाच ते शरद पवार गटातनं बाहेर पडले होते, तर तेव्हा त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे पैसा असण्याची शक्यता अजिबात नव्हती.
तर असं असताना हे जे पैशाची उधळण होते ना, तर तेव्हा मात्र इतका संताप होतो आणि कुठेतरी असं वाटतं की यांच्या विरुद्ध जर आता माझ्यासारख्याने पण लढणं सोडून दिलंय, तर जर आपण पूर्णपणे बंद केलं तर यांना आता विरोधी पक्ष उरलेला नाहीये. ते प्रत्येक विरोधी पक्षाच्या लोकांना गप्प करायला त्यांच्याकडे फाईल आहेत आणि माझ्यासारख्या लोकांना गप्प करायला सूरज चव्हाणसारखी त्यांनी माणसं पाळून ठेवलेली आहेत. आणि ते काय करतात, वाटेल ते आरोप करायचे. त्यांनी काय भाषा काय वापरली, रिचार्ज करणारी बाई, रिचार्जवर चालणारी बाई. म्हणून मी काल एका टी व्ही चॅनलवर त्यांना विचारलं, तुमच्या बायकोला कोणी म्हणाला रिचार्जवर चालणारी बाई तर तुम्हाला चालेल? तुमच्या मुलीला म्हणाला चालेल? तुमच्या आईला म्हणालेलं चालेल? फालतू माणसं नुसती. हे तुम्ही म्हणालात ना किती ठिकाणी गेलायत, पासष्ट देश मी फिरली आहे, पासष्ट देश. एवढे देश जेव्हा बघून पुन्हा मग इथे जेव्हा टचडाऊन होतो तेव्हा इतका राग येतो की आपल्या देशात पैसा कमी नाही आहे, बिलकुल कमी नाही आहे. महाराष्ट्राचं जे स्टेटचं बजेट आहे ना, तेवढं बजेट एका मोठ्या कंट्रीचं असतं, एका देशाचं असतं. आणि आपण त्याचं करतोय काय? पूर्ण विल्हेवाट लावून ठेवली आहे महाराष्ट्राची. भ्रष्टाचार म्हणजे खिरापतीसारखा वाटतायत पैसा. कोणाचा पैसा आहे तो? माझ्या कराचा पैसा आहे. माझा जीव त्याच्यामुळे जळतो की मी जे दोन कोटी रुपये भरते कर म्हणून, त्याचा अपव्यय हे करतात, खिरापतीसारखे वाटतात. मला ती जी योजना त्यांनी आणली आत्ता, लाडकी बहीण योजना, त्या योजनेविरुद्ध मला काही नाही आहे. त्या लोकांनाच पैसे मिळावे म्हणूनच क्रॉस सबसिडाईज व्हावं म्हणूनच आमच्यासारखे लोक जे चांगलं कमवतात ते कर भरतात. माझ्या घरात एक नळ आला, एक साधी टाईल जरी आली ना तर ती जी एस टी भरून टॅक्सचं बिल घेऊन येते. मी आत्ता माझ्या घराचं मध्ये रेनोव्हेशन केलं तेव्हा मला तो दुकानदार म्हणायचा की मॅडम तुम्ही एवढा कर कशाला, तेवढा तुम्ही कॅशनी दिलेत तर तुम्हाला कॅशनी दिलेत तर तुम्हाला अठ्ठावीस टक्के, तेव्हा अठ्ठावीस टक्के जी एस टी होती, म्हणजे ते कमी पडेल तर तुम्ही कॅशनी द्या. मी म्हटलं देणार नाही. एका लाखाच्या बिलवर अठ्ठावीस हजार मी मोजले का, ते हे देशासाठी जावे. बाकी आमच्याकडे दोन हजार रुपयाच्या वर माझ्या कधी क-, पाकिटात पैसे नसतात. आम्ही देतो ना, जे प्रधानमंत्री म्हणाले ना, त्यांचे भाजपचे एक उमेदवार करत नसतील पण ते आम्ही करतो. आमचे सगळं देणं डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, जीपेनी करतो. कुठल्याही प्रकारे आमच्याकडनं कॅश हा प्रकार होतच नाही. आमच्याकडे कोणाचे पगार म्हणा, माझ्याकडे माणसं आहेत त्यांची पगार म्हणा, सगळ्यांचे का तर जीपे का तर डायरेक्ट आर टी जी एसनी आम्ही पैसे डिजिटली ट्रान्सफर करतो. हे पूर्ण सगळ्या देशांची यादी, जसं मी म्हटलं सिक्स्टी फाईव्ह कंट्रीजमध्ये काही काही ठिकाणी तर अनेक वेळा मी गेली आहे.